मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज आम्ही दवाखान्यात चाललो आहे. बघा परी आहे माझ्यासोबत, आहे ना परी? हां, मॅडम आहे ती आमची. तू मॅडम आहे ना? मॅडम आहे तू? मग हां, परी आणि मी आणि बघा तिची मम्मी आणि दादू आम्ही बोरला बोरला चाललो आहे दवाखान्यामध्ये. तर चला आता गाडीला चाललो म्हणून आले. इकडे जायचं आहे. मी व्हेज मंचुरियन घेतलं खायला. या सर्वांनी.
सांगा ना नंबर तर सांगा.
परत चॉकलेट खाती या कॅडबरी आहे ना, है ना?
तिथं नाही.
आणि आम्ही सूप पितो आहे ना. वरचा बाजार आहे हो काय त्याचा आम्ही इकडं आलो बघा. कसलं ऊन आहे बघा. दादू ते बघा साडेचारशे वाले तीन ड्रेस घेतले होते म्हणा घरी गेला जाऊ.
आता तरी बरी झाली म्हणा, नाही तर मध्ये मध्ये नव्वद किलो.
तिचं कालवण आहे, सोड्याचं कालवण केलेलं आहे.
तर बघा आता आम्ही सगळे बसलोय. बघा दादू कसा खेळतोय, दमवतोय बघा कसं. बघा इकडे स्वयंपाक चाललेला आहे आणि वहिनी भाजी खोडते ती, भाजी कापते ती आणि बा मेथीची भाजी का खोडायची. आणि या दोघांची बघा मस्त चालली आहे. तर बघा कसा बॉल बघतोय, त्याला द्यायना म्हणून कसे वाईट टाकले. दिकी परू दे त्याला.
बावली दे त्याला, हे बावली दे. दादूला बावली दे.
ए ए ए ए.
तर श्री ना झाडू मारतोय, माया बसलाय तिकडे, चाललाय स्वयंपाक माधुरीचा. आम्ही टी व्ही बघतोय. चिव बघा कशी खेळवतीय, तोंडात घालायला तो. तर का पोरू आली. धोंड्या कसं वाटतंय तुला जेवायला?
Half boil, half boil.
हा बॉईल आज
कोंबडीचं आहे अंड.
रोडला आली जेवा फिरायला.